आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. लग्नाच्या आमिषाने पंधरा वर्षाच्या अल्पवयीन मुलीचं अपहरण करून तिच्यावर बलात्कार केल्याची घटना समोर आली आहे. या प्रकरणी कोंढवा पोलिसांनी उत्तर प्रदेशातील तरुणावर पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. हा प्रकार तेवीस मे दोन हजार तेवीस ते दहा जून दोन हजार चोवीस या कालावधीत कोंढवा, गोवा आणि गुजरात इथं घडला आहे. याबाबत अल्पवयीन मुलीच्या एकोणचाळीस वर्षीय वडिलांनी मंगळवार दिनांक अकरा मे रोजी कोंढवा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार राजू रामनाथ गुप्ता, वय वर्ष तेवीस, राहणार मोतीराम, जिल्हा गोरखपूर, उत्तर प्रदेश याच्यावर भारतीय दंडविधान संहिता कलम तीनशे त्रेसष्ट, तीनशे शहात्तर, तीनशे सहासष्ट ऑब्लिक दोन एन पोक्सो कलम चारनुसार गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपीने फिर्यादी यांच्या मुलीसोबत ओळख केली. मुलगी अल्पवयीन असल्याचं माहीत असताना देखील तिला प्रेमाच्या जाळ्यात ओढून तिला लग्नाचं आमिष दाखवलं. पालकांच्या कायदेशीर रखवालीतून तिला तिच्या संमतीशिवाय पळवून घेऊन गेला. त्यानंतर मुलीला गोवा इथं घेऊन गेला. तेथून गुजरातमधील वडोदरा इथं राहणाऱ्या बहिणीच्या घरी घेऊन गेला. राजू गुप्ता याने बहीण बाहेर गेल्यानंतर अल्पवयीन मुलीसोबत वारंवार शारीरिक संबंध प्रस्थापित केल्याचं फिर्यादीत नमूद केलंय. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक यस सुरवसे करत आहेत.